वोट चोरी नहीं चलेगी, वोट चोरी नहीं चलेगी, वोट चोरी नहीं चलेगी, वोट चोरी नहीं चलेगी।
भारतीय युवक काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिव दिपाली ससाणे यांच्या नेतृत्वाखाली आज 14 ऑगस्ट रोजी श्रीरामपूर शहरातील गांधी पुतळा येथे वोट चोरी विरोधात हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. या आंदोलनातून नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या कथित मतदार फसवणुकीचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. राहुल गांधी यांनी देशभरात मांडलेला मुद्दा यावेळी अधोरेखित करत ही लढाई कोणत्याही एका पक्षाची नसून सर्वसामान्य नागरिकांच्या घटनात्मक हक्काचे संरक्षण करण्याची असल्याचे ससाणे यांनी सांगितले. आंदोलनादरम्यान युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत मतदार फसवणूक रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
वोट चोरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, वोट चोरी नहीं चलेगी।
मागच्या आठवड्यामध्ये देशाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधी यांनी वोट चोरीचा जो विषय घेतला आणि त्यांनी दाखवलं की कशा पद्धतीने भारतीय जनता पक्ष सरकार हे वोट चोरी करून सरकारमध्ये आलेलं आहे. त्या माध्यमातून पूर्ण भारतभर आणि पूर्ण जगभर हे वोट चोरी कशी केली जाते याचं एक उत्तम उदाहरण दाखवलं गेलं. जे लोक अस्तित्वातच नाहीत त्यांचे मतदान केले गेले, जे लोक जिवंत आहेत त्यांना मेलं असं दाखवलं गेलं. एका एका मतदारसंघामध्ये 25-25, 30-30 हजारापासून ते 1-1 लाखापर्यंत जर मतदार वाढवले गेले तर कशा पद्धतीने हे आपण लोकशाही टिकवणार आहोत याचं आता उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे हे सरकार पूर्णपणे हुकुमशाही चाललेलं आहे, निवडणूक आयोगाला खिशात टाकलेलं आहे आणि त्यांच्या पद्धतीने निवडणूक आयोग चालवत आहेत. ही पद्धत एकदम चुकीची झालेली आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण या ठिकाणी लोकशाही टिकवण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये ही वोट चोरी थांबवण्यासाठी सर्वजणांना जागरूक करण्यासाठी आजचं आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन आता वाऱ्यासारखं पूर्ण भारतभर पसरलेलं आहे आणि भारतातल्या लोकांना कळलेलं आहे की भारतीय जनता पक्षाचं सरकार हे पूर्णपणे लोकशाही विरोधी आणि ते लोकांच्या, गोरगरिबांच्या, सर्वसामान्यांच्या, दलित जनांच्या, महिलांच्या विरोधात आहे. त्यामुळे ह्या सरकारचा आम्ही धिक्कार करतो आणि हे जे असंवैधानिक पद्धतीने हे सरकार आलेलं आहे त्यांनी राजीनामा देऊन या ठिकाणी दाखवून द्यावं आणि परत एकदा बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यावी असं आम्ही त्यांना आवाहन करतो. माझ्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या नंतर जे वाढलेलं मतदान आहे त्याची मला आकडेवारी किती आहे ही मी मागून घेणार आहे आणि ती एकदा आकडेवारी आली की ज्या पद्धतीने आम्हाला शोध करायचा आहे त्या पद्धतीने आम्ही गाववार आणि प्रत्येक वॉर्डवार आम्ही शोध घेणार आहोत आणि कुठे कुठे मतदान वाढलंय त्याचे पूर्ण आकडे घेऊन आम्ही त्या तहसीलदार साहेबांकडे आणि माननीय प्रांत साहेबांकडे आणि कलेक्टरांकडे जाणार आहोत.
आपल्याला देखील 13 ते 54.
आमचं लीड कमीत कमी सगळ्यांचे जे आकडे काढले होते ते 30 ते 40 हजाराच्या दरम्यान असावं असं वाटत होतं आणि ज्या लोकांना समजा असं वाटत होतं की 15 ते 20 हजारापर्यंत जातील, त्यांना जर 52-52 हजार मतदान, 47,000 मतदान, 42,000 मतदान होत असेल तर हे कुठेतरी गडबड झालेली यामध्ये 100% शंका आहे.
गेल्या 3-4 दिवसापूर्वी आमचे नेते राहुलजी गांधी यांनी ज्या निवडणुका झाल्या, लोकसभा असू देत मग विधानसभा असू देत, त्यामध्ये कशा प्रकारे वोट चोरी झालेली आहे हे सर्व जनतेसमोर आणून दिलेलं आहे. तर आज भारतीय युवक काँग्रेस संपूर्ण देशामध्ये याची जनजागृती मी म्हणेल ते करत आहे आणि आज श्रीरामपूरमध्ये देखील श्रीरामपूर युवक काँग्रेस, श्रीरामपूर काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही हल्लाबोल आंदोलन या मतचोरीच्या विरोधात आज इथे करत आहोत. आम्हाला या निमित्ताने फक्त जनतेला एवढंच दाखवायचं आहे किंवा एवढंच सांगायचं आहे की आपला देश हा संविधानावर चालणारा देश आहे. आपल्या देशामध्ये सर्वांना एक स्वतंत्र आहे आणि आपल्याला जर ते स्वतंत्र टिकवायचं असेल तर आपल्याला संविधान वाचवावं लागणार आहे. ही लढाई कुठल्याही आमच्या पक्षाविरोधात नाही. ही लढाई आम्हाला आमचं संविधान टिकवण्यासाठीची लढाई आहे. त्या प्रत्येक एका मतासाठीची ही लढाई आहे. जे त्या माणसानी एक खात्रीशीर ते मतदान केलं होतं, पण ते मतदान कुठेतरी दुसरीकडे गेलेलं आहे, त्याच्या विरोधातली ही लढाई आहे. आणि ही लढाई या देशामध्ये जोपर्यंत निवडणूक आयोग यावरती खुलासा करणार नाही तोपर्यंत आमची ही लढाई अशीच चालू राहणार आहे. धन्यवाद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.